नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील शेख सरफराज यांची परभणी जिल्हा वाहतूक संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मध्ये प्रदेशाध्यक्ष सत्तार इनामदार, मराठवाडा अध्यक्ष खदीर लाला हाशमी, जिल्हा उपाध्यक्ष लालाभाई, जिंतूर तालुका अध्यक्ष शफीक तब्बू पटेल, रेंगे पाटील, दिलीप बनकर, मोहम्मद युनुस बोगानी, मजर हाशमी व मान्यवर उपस्थित होते.
चलो चलो. आज मुस्लिम विकास परिषद की जानिब से हमारे हरदिल अजीज दोस्त सरफराज शेख साहब, इनको वाहतूक संगठना के जिला अध्यक्ष पद पर नियुक्त किया गया है. उस ज़िमन में मुस्लिम विकास परिषद के जानिब से हमने उनकी गुलपोशी तय की है और यहाँ पर मौजूद हमारे सीनियर कायद मराठवाड़ा अध्यक्ष अली जनाब खदीर लाला हाशमी साहब, हमारे संगठना के जिला उपाध्यक्ष सरदार खान लाला भाई, जिंतूर तालुका अध्यक्ष शफीक शेख साहब, हमारे तब्बू पटेल साहब और रेंगे पाटिल साहब और सभी जो यूनुस भाई कच्ची वगैरह जो लोग आए हुए, मैं उनको भी दिली मुबारकबाद देता हूँ. और सरफराज भाई का जो कार्य है वो एक सराहना कार्य है. पूरे परभणी ज़िले में रुग्ण हक संरक्षण समिति के वो जिला नायब सदर है और वो जानिब से पूरा ज़्यादा वक्त अपने सिविल हॉस्पिटल में देते हैं और एक अच्छी खिदमत करते हैं. इस बात की हमको खुशी है. और हमारे संगठना मुस्लिम विकास परिषद के जिला नायब सदर है, तो मैं और हमारी सब टीम के जानिब से उनको फिर से पुरखुलूस मुबारकबाद देते हैं और उनके आने वाले जो भी सामाजिक कार्य है उसकी हम उनको तहे दिल से मुबारकबाद देते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज़.
मुस्लिम विकास परिषदच्या वतीनं माननीय आमचे सहकारी मित्र सरफराज शेख यांची जिल्हा अध्यक्ष म्हणून वाहतूक संघटनेच्या पदी नियुक्ती निवड झाल्याबद्दल त्यांचा शुभेच्छा देण्यात आले. या शुभेच्छेच्या कार्यक्रमात आजच्या आमचे वरिष्ठ नेते सत्तारभाई इनामदार, मराठवाडा अध्यक्ष खदीरलाला हसमी साहेब, परभणी जिल्हा अध्यक्ष सरदार खान साहेब, तब्बू पटेल साहेब, दिलीप बनकरजी, युसुफ बोगानीजी हे सर्वजण यावेळेस यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना पाठबळ देण्यासाठी इथं हजर राहिलो. आणि यांच्या कार्यामध्ये बोलण्याचं म्हण म्हणजे यांच्या रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने विविध योजना देण्यास गोरगरिबांना पोहोचण्याचं कार्य केलेलं आहे. आणि वाहतूक संघटनेमध्ये त्यांचा जे कार्य आहे याच्यावर दखल घेऊन वाहतूक संघटनेचे जिल्हाध्यक्षपद त्यांना निवड करण्यात आली. याच्याबद्दल सर्व मुस्लिम विकास परिषदेच्या वतीनं त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक अभिनंदन.
आज
परभणी जिल्हा
अ, मला वाहतूक संघटनेचा जिल्हाध्यक्ष केला म्हणून आमचे
वाहतूक संघटनेच्या
तर एक मिनिट बंद करो, बंद करो.
मित्र वाहतूक संघटनेचे जिल्हाध्यक्षपद दिलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम गोताळा सर यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचं त्यांना शुभेच्छा बी देतो की त्यांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला अ, जिल्हाध्यक्ष केलं, त्याबद्दल धन्यवाद.
त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रदेश अध्यक्ष माननीय सत्तार इनामदार
आणि राज परिषदचे संस्थापक अध्यक्ष माननीय सत्तार इनाम इनामदार साहेब यांनी जे आज मला गुलपोशी केली त्यांचा बी आभार मानतो.
सत्तार
त्याबरोबर आमचे ज्येष्ठ नेते खदीर लाला हाशमी, तब्बू पटेल, लालाभाई, माझे मित्र
इनामदार, मराठवाडा अध्यक्ष कबीर लाला हाशमी,
माझे मित्र स- सय्यद चाटणकर, शफीक चाटणकर, बोगानी, माझे आरो रुग्णाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकरजी, या सर्वांचा मी आभारी आहे आणि मी त्यांनी माझी गुलपोशी केल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
जिल्हा उपाध्यक्ष लालाभाई, जिंतूर तालुका अध्यक्ष शफीक.
धन्यवाद.
आमचे आमचे दोस्त शेख सरफराज यांची वाहतूक संघटनेच्या जिल्हा अध्यक्षपदी निव निवड झाल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जसं रुग्ण हक्क संघटनेच्या वतीने सामाजिक कार्य केलं, तसंच यापुढून सामाजिक कार्य करीत राहो. आमच्या शुभेच्छा सोब सदैव यांच्यासोबत आहेत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.